शेतकरी मित्रांनो नमस्कार. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आणि सर्वसामान्य नागरिकांसाठी मोठी बातमी आहे. ती म्हणजेच राज्यात पुन्हा एकदा अवकाळीचे गडद होऊ लागली आहे. हवामान खात्याने पुन्हा एकदा महाराष्ट्रात अवकाळी पाऊस बरसणार असा अंदाज जारी केला आहे. दिलेल्या माहितीनुसार 9 एप्रिल 2024ला विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, अकोला या 11 जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता तयार होत आहे. तसेच आज मराठवाड्यात सुद्धा पाऊस हजेरी लावणार असल्याचा अंदाज आहे. आज राज्यातील धाराशिव, लातूर, नांदेड आणि परभणी या 4 जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. शिवाय मराठवाड्यातील बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि मध्य महाराष्ट्रातील जळगाव, नगर, पुणे, सातारा, सांगली आणि सोलापूर या जिल्ह्यातही काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस हजेरी लावणार असा अंदाजही पंजाबराव डख साहेब यांनी दिला आहे. कसा राहणार पुढील दिवस हवामान? उद्या अर्थातच 10 एप्रिलला राज्यात पावसाची हजेरी आहे. उद्या राज्यातील विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. मित्रांनो, विशेष म्हणजे या सर्व जिल्ह्यांना IMDने येलो अलर्ट दिला आहे. जळगाव, सातारा, पुणे, मराठवाड्यातील जालना, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातही उद्या पावसाची शक्यता राहणार आहे. यामुळे सदर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. शेतकरी मित्र हो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोर दिलेले बेल आयकॉन नक्की प्रेस करा.